संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण जे मस्साजोग गावचे केज तालुक्यातून बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील जे मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची जी निर्घृण खून हत्या करण्यात आली त्याच्याबद्दल महाराष्ट्रामध्ये सध्या खूप खूप आणि खूप मोठा विषय चालू आहे. महाराष्ट्र हे खूप चांगलं राज्य आहे, पुरोगामी राष्ट्र आहे, इथं खूप चांगल्या पद्धतीने सगळ्यांना नांदवलं जातं. परंतु याच महाराष्ट्रामध्ये संतोष देशमुख यांची इतकी निर्घृण हत्या कर केली जाऊ शकते, त्यासाठी वापरण्यात आलेल्या इतक्या वाईट गोष्टी ज्या सांगण्यासुद्धा लायक नाहीत, इतक्या वाईट पद्धतीने त्यांचा खून करण्यात आला. आणि या खुनावरती बोलताना तिथले पालकमंत्री जे आहेत, पालकमंत्री जे होते धनंजय मुंडे यांनी इतकं असंवेदनशील असं वक्तव्य केलं की असे खून काय फक्त बीड जिल्ह्यातच घडत नाही, त्यामुळे बीड जिल्ह्याला तुम्ही बदनाम करू नका. परंतु ॲज अ ती जे पालकमंत्री म्हणून किंवा तिथले एक जबाबदार राजकारणी म्हणून किंवा जबाबदार नेते म्हणून, जबाबदार प्रशास प्रशासनातले लोक म्हणून कुठेतरी त्यांनी या गोष्टीची शहानिशा करून किंवा ह्या गोष्टीचा पूर्णपणे आजही त्या ठिकाणी धनंजय मुंडे असतील किंवा पंकजा मुंडे असतील त्या ठिकाणी अजूनही ते गेलेले नाहीत, त्या सरपंचाची भेट घेतलेली नाही, त्यांच्या कुटुंबाची भेट घेतलेली नाही. मग हे जर असं असेल तर कुठल्या पद्धतीने म्हणायचा हा राजकीय विषय नाही. कितीही काही म्हटलं तरी हा राजकीयच विषय, हा धनंजय मुंडेंच्याच जवळच्या माणसांसंबंधित विषय आणि हा विषय कुठे ना कुठेतरी महाराष्ट्रामध्ये बोललं गेलं पाहिजे, हाताळला गेला पाहिजे. म्हणून आज विधान परिषदेमध्ये विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी हा विषय लावून धरला. आता अंबादास दानवेंचा काय संबंध या घटनेशी? अंबादास दानवे कुठले? संभाजीनगरचे, तिकडचा विषय असला तर ते लावून धरतील. पण इथला बीडमधला विषय, मराठवाड्यातला विषय, केज तालुक्यातील त्या मस्साजोग गावच्या सरपंचांचा विषय विधान परिषदेमध्ये इतक्या तडफेने मांडला, त्याबद्दल मी खरंच विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेबांचं मनापासून आभार मानेल की कोणीतरी बोललं हा विषय. ते तिथे भेटून देखील गेले होते. त्यांनी जा ते ठाकरेंचे शिवसैनिक आहेत, ते कोणाला घाबरत नाहीत. शिवसैनिक हा असाच असतो, तळप तळपता असतो. ते जे काय असेल ते स्पष्ट बोलतात. आणि आज सुद्धा त्यांनी सभागृहामध्ये, विधान परिषदेमध्ये त्या ठिकाणी ते मांडलंच त्यांचं महत्त्व. त्यांनी ज्या गोष्टी तिथं ऑब्झर्व केल्या, ज्या गोष्टी त्यांनी तिथल्या तिथल्या लोकांकडून बोलल्या गेल्या, कोण गुन्हेगार आहेत, कोण कशा पद्धतीने त्या ठिकाणी गुन्हेगारांना अभय देतंय किंवा कोण राजकीय वाटचालीमधून त्यांना सांगतंय की ठीक आहे तुम्ही करा, अशा गोष्टी जर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी त्या ठिकाणी मांडल्या आणि घडून ठेवलं की सगळ्या गोष्टी लोकांपर्यंत. आणि ज्या पद्धतीनं विधान परिषदेमध्ये तडफेनं त्यांनी भाषण केलं आणि सांगितलं, दहा मिनिटात त्यांना वेळ तर वेळ कमी दिला. विधान परिषदेच्या विधानसभापती विधान परिषदेच्या ज्या सभापती आहेत नीलम गोऱ्हे यांना सुद्धा समजलं पाहिजे की विषय किती संवेदनशील आहे आणि या संवेदनशील विषयावरती जर तुम्ही बोलायला वेळ देणार नसाल तर तुम्ही कोणत्या विषयावरती वेळ देताय बोलायला? आणि हा विषय जर आज सभागृहात मांडला, मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्याच्यावरती भाष्य केलं देवेंद्र फडणवीसांनी. अजून तरी महाराष्ट्राला गृहमंत्री नाहीत, म्हणजे सगळ्या खात्याचे मंत्री मुख्यमंत्रीच आहेत. सो त्याच्यामुळं मुख्यमंत्र्यांनी या विषयी बोलताना सुद्धा सांगितलं की याच्याशी कुठल्याही राजकीय, तुम्ही कुठल्या लगेच कसं कुठल्या निष्कर्षापर्यंत पोहोचता की कुठल्याच राजकीय पक्षाचा काही संबंध नाही. राजकीय पक्षाचा संबंध नसेल तर मग धनंजय मुंडे, पंकजा मुंडे का तिथे भेट भेट द्यायला गेले नाहीत? का अख्खा महाराष्ट्रातले सगळे लोक गेले तिथे? अगदी तिथले आमदार सुद्धा गेले, बीडचे गेले, मग ते सुरेश धस म्हणून आहेत ते सुद्धा तिथे गेले, प्रकाश सोळंकी ते सुद्धा गेले, ते तर सत्तेतले आहेत ना. ती लोक गेली पण हे दोघेही त्या ठिकाणी गेले नाहीत, भेटले नाहीत. यावरून कुठेतरी संशयाची सुई यांच्या भोवती फिरताना दिसते. त्याच्यामध्येच वाल्मिक कराड यांच्याविषयी बोलताना आज वाल्मिक कराडांविषयी बोलताना कुठल्याही नेत्याने हातचा राखून बोललेले नाहीत. ना अंबादास दानवे, ना संदीप क्षीरसागर, ना जितेंद्र आव्हाड या तिघांनी सुद्धा सांगितलं की वाल्मिक कराड यांना, जितेंद्र आव्हाडांचं तर हे वक्तव्य की वाल्मिक कराड यांना आम्हीच पोचलं म्हणून आज आम्हालाच हा त्रास होतोय, कारण जितेंद्र आव्हाड सुद्धा त्याच समाजातून येतात. त्यामुळे ही गोष्ट सगळ्यांना समजली पाहिजे. कुठेतरी ह्या गोष्टी नाहीत लीक झाल्या पाहिजेत. अशा गोष्टी घडून घडल्या तर खूप काही प्रॉब्लेम्स होऊ शकतात किंवा खूप काही महाराष्ट्रामध्ये याचा वेगळे पडसाद उमटले जाऊ शकतात. पण बीडची बीडचे जे आमदार आहेत संदीप क्षीरसागर यांनी सुद्धा त्या ठिकाणी मांडलं की जो काही विषय झाला आहे आणि या सगळ्यामध्ये वाल्मिक कराडांचा सहभाग आहे, तुम्ही निपक्षपणे याची चौकशी करा, कोणाचे कॉल्स कोणाला आले, कोणाच्या कोणाच्या कशा भानगडीतून ते सगळं झालंय. कारण इथं जी लोक ज्या मुलांनी त्या ठिकाणी तो खून केलाय त्या मुलांचा आणि त्याचा त्यांचा काही संबंध नाही. कोणीतरी राजकीय वरद हस्त आहे की जो सांगतो सांगत होता की कॉल करत होता की अशा अशा गोष्टी होणार आहेत, तुम्ही त्या ठिकाणी हे करा, म्हणून संतोष देशमुख यांचा खून झालेला आहे. आणि संतोष देशमुख यांचा खून झालेला असताना सुद्धा राज्याचे विरोधी पक्षनेते जे आहेत विधानसभेचे, सॉरी विधान परिषदेचे, विधानसभेला तर विरोधी पक्षनेताच नाही, यासाठी विरोधी पक्ष असायला पाहिजे की जनतेची जी मागणी, सत्ताधारी कुठला आमदार बोलला का तिथं? बोलणारच नाही सत्ताधारी. सत्ताधारी इतका क्रूर हा विषय, इतका भयानक हा विषय, तरी सुद्धा कुठले कोणीही बोललं नाही. पण अंबादास दानवे बोलले, कारण विरोधी पक्षनेते म्हणून त्यांना ते मांडणं गरजेचं असतं. विरोधी पक्षनेता किंवा विरोधी पक्ष हा जनतेचा आवाज असतो. जनतेच्या काही गोष्टी असतात त्या विधान परिषदेत मांड मांडणं. आता त्या विषयाची पुढे काय होणार? देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की तो विषय आम्ही नक्कीच हाताळू आणि आम्ही चांगल्या पद्धतीने त्याची S I T, C I D वगैरे काही होत नाही. ह्यानंतर गोष्टी सगळ्या पुसून टाकल्या जातात. सुरुवातीला जोपर्यंत विषय ताजा आहे तोपर्यंतच त्या विषयावरती बोललं पाहिजे. आणि ज्या पद्धतीनं अंबादास दानवेंनी स्पष्ट आणि परखडपणे बोलले की वाल्मिक कराड हे काय कोणाचा सरकारी जावई आहे का, ते असे करते ते तसे करतात ते आणि त्यांना सरकारी अभय दिलं जाऊ जातं किंवा असं केलं जातं तसं केलं जातं. वाल्मिक कराडांविषयी दुसरा कुठलाच नेता बोलायला तयार नाही. इतकं काय यांच्याबद्दल दहशत आहे किंवा इतका काय यांच्याबद्दल त्या ठिकाणी रोष आहे, राग आहे, हे समजेना झाले. आणि या सगळ्यामधून अंबादास दानवेंनी जी परखड भूमिका बांधली त्याबद्दल अंबादास दान दानवेंचे आभारच, कारण जो ज्यांचा खून झालेला आहे त्यांचा निष्पाप निर्घृण खून झालेला आहे आणि या खुनाची कुठे ना कुठेतरी चौकशी ही निपक्षपणे झाली पाहिजे आणि जे जे दोषी असतील त्या दोषींना त्या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे. तुमचं काय म्हणणं आहे, तुमचं काय मत आहे? या सगळ्या गोष्टींमध्ये खरंच राजकारण आहे का? खरंच बीडमधल्या काही राजकीय पुढाऱ्यांचा याच्यामध्ये हस्तक्षेप आहे का? तुमची मतं कमेंट्स बॉक्समध्ये व्यक्त व्यक्त करा आणि आपलं म्हणणं मांडा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.